Technical Surekha दोन हजार बावीसमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्व माझ्या मैत्रिणींना माझं सांगणं आहे, माझ्या सर्व भाऊंना सांगणं आहे की मला रोज कमीत कमी रोज पन्नास कमेंट्स येत आहेत की अर्ज मंजूर, पैसे जमा झाले नाही, सर्व काही बरोबर तरी पैसे जमा झाले नाही. आम्ही जुलैपासून अर्ज भरलेला आहे, अर्ज मंजूर आहे तरी पैसे जमा झाले नाही. आता सप्टेंबर आला तरी पैसे जमा नाहीत, ॲप्रूव्ह आहे फॉर्म तरी पैसे नाही. असे अनंत आणि असंख्य वेगवेगळे रोज कमेंट्स येत आहेत सर्व ताईंचे, सर्व भाऊंचे की सर्व काही बरोबर आहे तरीसुद्धा खात्यामध्ये अजूनपर्यंत एक रुपयासुद्धा जमा झालेला नाही. हे रोज हवं तर मी पुन्हा लाईव्ह येणार आणि लाईव्ह तुम्हाला मी सर्व कमेंट्स दाखवणार तुमचे आलेले की तुम्ही किती ताईंचे किती भाऊंचे हेच कमेंट्स आलेले आहेत की इतके सगळे तुम्ही सगळं बरोबर करूनसुद्धा तुमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचा एक रुपयासुद्धा जमा झालेला नाही. तर तुम्ही कमेंट्स करत राहा, कारण सरकार बघतंय, सरकारपर्यंत माहिती जाते, कारण की ते सगळा डेटा घेतात, ते यूट्यूबवरून डेटा कलेक्ट करतात आणि त्यांना फीडबॅक मिळतो, सरकारला फीडबॅक मिळतो. त्याच्यामुळे तुम्ही कमेंट्स करत राहा. ज्यांना ज्यांना पैसे अजूनपर्यंत जमा झालेले नाहीत त्या असे सर्व ताई सर्व भाऊ कमेंट्स करत राहा, कारण की सरकार यूट्यूबवरून लाडकी बहीण योजनेचे फीडबॅक अपडेट्स घेत असते आणि त्याच्यावरूनच ते निर्णय घेत असतात. त्याच्यामुळे सरकारपर्यंत ही माहिती जाते, सरकारपर्यंत ही माहिती पोचते. म्हणून तुम्हाला जे पण काही अडचणी आहे तुम्ही कमेंट्स करत राहा, जेणेकरून सरकारपर्यंत ही माहिती पोचेल, सरकारपर्यंत तुमचे सगळे प्रॉब्लेम्स सरकारना कळू दे, शासनाला तुमच्या समस्या कळू देत. तर आता शासनाने जे अपडेट दिलेले आहे की काय चुका झालेल्या आहेत, कोणत्या कारणांमुळे तुमच्या बँक खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे नाहीत, तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. की तुम्ही म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही तुम्हालाच नाही म्हणत मी असं की जे अर्ज आतापर्यंत जे पन्नास हजार अर्ज जे रिजेक्ट झालेले आहेत त्याच्यात काय चुका झालेल्या आहेत, ज्या ताईंच्या खात्यामध्ये अजूनही पैसे नाही त्यांच्या काय चुका झालेल्या आहेत, ज्या भाऊंचे खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे नाही त्यांच्या काय चुका आहेत. तर हे सगळं ओव्हरऑल शासनाने सगळं बघून जे अपडेट्स दिलेले आहेत ते अपडेट्स मी तुम्हाला सांगत आहे. मी तुम्हाला माझ्या पदरातलं, माझ्याकडचं, माझ्या मनाने काही सांगत नाही. जे शासन अपडेट देतं तेच मी तुम्हाला सांगत आहे. तर तुम्ही बघा हे लाईव्ह की यामधील तुमच्या काही चुका आहेत का, याप्रमाणे तुम्ही काही चुका केलेल्या आहेत का, की जसे की अर्जामध्ये दुसरी बँक आणि आधार सीडिंग दुसरी बँक असे आहे का तुमचे, म्हणजे अर्ज भरताना, फॉर्म भरताना, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना तुम्ही दुसरेच बँक डिटेल्स भरलेले आहे आणि तुमची बँक आधारला जी तुमचं आधार जे बँकेला लिंक आहे ती दुसरीच बँक आहे, असं तर नाही केलं ना तुम्ही? जर असे केले असेल तर ती चूक तुम्ही ती तुम्ही तुमची चूक सुधरवा. तुम्ही तुमची अशी जर चूक तुम्ही केली असेल तर ती चूक तुम्ही सुधरवायची आहे. तुम्ही पुन्हा जाऊन फॉर्म भरायचा आहे. तुमच्याकडे अजून सप्टेंबरपर्यंत संपूर्ण महिना तुमच्या हातात आहे. दुसरं बघूया, लग्नानंतर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत आहे आणि लग अर्जामध्ये लग्नाच्या आधीचे नावाने तुम्ही बँक डिटेल्स भरले आहे का? म्हणजे आता मी जसं की कालच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलंच आहे की बऱ्याच बहिणींनी काय केलेलं आहे माहिती आहे का, लग्नाच्या आधी म्हणजे वडिलांचं नाव लावतात ना मुली, कुमारी म्हणजे ती वडिलांचं नाव लावणार, बरोबर? जर त्या नावाने तिने बँक अकाउंट उघडलेले असेल आणि त्याच बँकेचे डिटेल्स तिने लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना दिले असेल तर आता तिचं लग्नानंतर नाव बदललेलं असेल आणि तिचं नवीन अकाउंट असेल झालेलं, उघडलेलं असेल बँकेचं, तिच्या खात्यामध्ये पैसे आलेले असतील पण तिला कळेल कसं? तर तिला त्याच्यासाठी एक काम करायचं आहे. त्या बहिणीला, अशा बहिणींना, अशा महिलांना काय करायचं आहे, मॅरेज सर्टिफिकेट घेऊन जे लग्नाच्या आधीचे जे तुमचं बँक अकाउंट आहे त्या बँकेत जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि मॅरेज सर्टिफिकेटसुद्धा त्या अर्जाला जोडायचे आहे आणि अर्जामध्ये लिहायचे आहे की लग्नाच्या आधी माझे हे नाव होते आणि हे नाव मी अर्जामध्ये हे बँक डिटेल्स मी भरले आहे, या आधीच्या नावाने, लग्नाच्या आधीच्या नावाप्रमाणे बँक डिटेल्स भरलेले आहे, त्यामुळे माझे त्या खात्यात जर माझे लाडकी बहीण योजनेचे पैसे आले असतील तर मला या खात्यावर माझे लग्नानंतर असे असे नाव बदलले आहे, हे माझे मॅरेज सर्टिफिकेट आहे, तर माझ्या या नावावर मला माझ्या लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळू द्या, असा अर्ज तुम्हाला भरायचा आहे. असे त्या अर्जासोबत, लाडकी बहीण योजनेच्या अर्जासोबत तुम्हाला तुमच्या लग्नाचा लग म्हणजे विवाहाचे सर्टिफिकेट तुम्हाला त्याच्या त्या अर्जासोबत जोडून त्या बँकेला द्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला जेणेकरून लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. आता बघूया तिसरं, चार चार बँकांमध्ये अकाउंट आहे का आणि चार चार बँका आधारला सीडिंग करून ठेवलेल्या आहेत का? तर असे बऱ्याच भाऊंचे कमेंट्स आले होते, बऱ्याच ताईंचे कमेंट्स आले होते की आम्ही आमचे तर चार चार बँकांमध्ये अकाउंट आहे आणि आमच्या आमचे वेगवेगळ्या चार प्रकारच्या बँकांमध्ये अकाउंट आहे. हो बरोबर आहे, असू देत, काही प्रॉब्लेम नाही.
चार असू दे किंवा दहा असू दे, काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही अर्ज करताना जी बँक तुम्ही अर्जामध्ये भरलेली आहे, जी बँक तुम्ही अर्जामध्ये भरलेली आहे म्हणजे लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरताना तुम्ही ज्या बँकेचा तपशील भरलेला आहे ती बँक तुमची आधारला लिंक असणं गरजेचं आहे. त्या बँकेशी तुमचं आधार सीडिंग ऑन असणं गरजेचं आहे. त्याच बँकेचा तुम्हाला तुमचं अकाउंट, तुमचा मोबाईल नंबर अपडेट असणं गरजेचं आहे, तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार. आता बघूया पुढचं. तुमचे चार चार बँक खाते आधारला सीडिंग करूनही ते अपडेट केलेले आहे का? तेच मी तुम्हाला आत्ता सांगितलं. आता मी चौथा मुद्दा सांगत आहे की असू दे चार असू दे किंवा दहा असू दे, तुमच्या बँक खाते किती असू दे, त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे, स शासनाला काही देणं घेणं नाही. पण तुम्ही जर ही चूक केली असेल, अर्ज भरताना दुसरीच बँक भरलेली आहे आणि तुम्ही आता तुमची आधारला सीडिंग दुसरीच बँक आहे, तर आता तुम तर मग आणि असं असताना तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे नाही आलेत, तर तुम्हाला काय करायचं आहे? तुमच्या खात्यात पैसे नाही आहेत ना, तुम्ही पुन्हा फॉर्म भरा, किंवा तुम्ही जी बँक तपशील अर्जात भरलेली आहे, फॉर्म भरताना तुम्ही जे बँक तपशील भरलेला आहे त्या त्या बँकेला तुम्ही अपडेट करा, त्या बँकेला तुम्ही आधार सीडिंग ऑन करा, आधार लिंक करा, त्याच बँकेला तुम्ही अपडेटेड ठेवा, म्हणजे तुम्हाला जेणेकरून लाडकी बहीण योजनेचा आणि अशा अनेक पुढे योजना येणार आहेत त्यांचा लाभ होणार. म्हणजे तुम्ही एक कोणती तरी बँक अशी मेंटेन करा, बँक खाते तुम्ही असे मेंटेन करा की जेणेकरून तुम्हाला सरकारी योजनांचा लाभ होईल आणि तीच बँक तुम्ही अपडेट ठेवा, है ना, तीच बँक तुम्ही अपडेट ठेवा, जेणेकरून तुमचे म्हणजे काही ना काहीतरी तुम्ही त्या बँक खात्यामध्ये तुम्ही ट्रान्झॅक्शन पण सुरू ठेवा, अपडेट ठेवा. म्हणजे याचा अर्थ असा काय की तुम्ही ती बँक अकाउंट, ते तुमचे बँक खाते तुम्ही आधार कार्डला लिंक करून ठेवा, आधार सीडिंगला तुम्ही ऑन करून ठेवा, डी बी टी तुम्ही ऑन करून ठेवा, तुमचा मोबाईल नंबर अपडेट करून ठेवा आणि ते बँक खाते तुम्ही अपडेट ठेवा. याचा अर्थ तुम्ही थोडेफार त्याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन्स करत राहा आणि त्या बँकेमध्ये तुम्ही अप त्या बँक तुम्ही ते बँक खातं अपडेट अपडेटेड ठेवा, तर तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ येईल, पैसे येतील. आता बघूया पुढचा मुद्दा. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असूनही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे का? अशा आता सरकारने कालच अपडेट दिलेला आहे एकोणीस तारखेला म्हणजे अठरा सतरा तारखेनंतर हे अपडेट आलेलं आहे की असे बरेच अर्ज आहेत, त्यांची आता कसून छाननी चालू आहेत की त्या बहिणींनी लाड संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि अशा बहिणींचे तरीसुद्धा अशा बहिणींचे अर्ज हे पात्र, अशा बहिणी पात्र ठरल्या, असे अर्ज मंजूर झालेले आहेत, त्या बहिणींच्या खात्यातील पैसे कट होणार आहेत. म्हणजे जे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये दिले आहेत ते सरकार पुन्हा तुमच्या बँकेतून घेणार आहे असे शासनाने सांगितलेले आहे. सतरा तारखेनंतरच्या आलेल्या अपडेटनुसार तुम्हाला हे मी तुम्हाला सांगत आहे की संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असूनही तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ झालेला आहे, पैसे तुमच्या खात्यात आलेले आहे, तर ते पैसे तुम्हाला सरकारला पुन्हा द्यावे लागणार असे सरकारने सांगितलेले आहे. आता बघूया पुढचा मुद्दा. ग्रामीण सॉरी आधीच सॉरी अडीच लाखांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असूनही आणि फोर व्हीलर असूनही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे का? है ना, तेच सांगते तुम्हाला की अशा बऱ्याच असे बरेच असे अर्ज मंजूर झालेले आहेत की ज्यांचे अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न आहे, वार्षिक उत्पन्न, हां ज्यांचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त आहे आणि ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे आणि जे टॅक्स भरत आहे, तरीसुद्धा अशा जणांनी, अशा महिलांनी, अशा ताईंनी जे अर्ज केलेले आहेत आणि त्यांचे अर्ज मंजूर झाले आणि अशा ताईंचे अर्ज मंजूर झालेले असतील, अशा महिलांचे जे अर्ज मंजूर झालेले आहेत, पात्र ठरलेले आहेत अशा महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आणि त्यांच्या खात्यात जर पैसे आलेले असतील तर त्यांचे पैसे हे पुन्हा सरकार परत घेणार आहे. आणि जर अशा अशा महिला आहेत आणि त्यांना अजूनपर्यंत पैसे आले नाही आहेत, ज्या असे आहेत की ज्यांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहेत आणि ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे आणि जे टॅक्स भरत आहेत, तर अशांचे अर्ज जरी मंजूर झालेले असतील तरी त्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत असे शासनाने सांगितलेले आहेत. तर चला बघूया पुढचा मुद्दा आता की शासन कसून सर्व अर्जांची छाननी करीत आहे. तेच आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे की बरेच जणांचे जे कमेंट्स येत आहेत की सगळं काही आमचे अर्ज मंजूर आहे, आम्ही अर्ज बरोबर बरोबर भरलेला आहे, आमचं ॲप अर्ज आमचा फॉर्म ॲप्रूव्ड झालेला आहे, पण तरी खात्यात पैसे नाही. तर याच गोष्टीसाठी सरकार विलंब करत आहे की सर्व अर्जांची ज्या जे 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 ज्या ज्या महिलांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे नाही आहेत आलेले त्यांचे सर्वांचे कसून म्हणजे जवळजवळ सर्वच अर्जांची कसून तपासणी चालू आहे, कसून छाननी चालू आहे, म्हणूनच पैसे यायला उशीर होत आहे. कारण की सरकार हेच करत आहे की ज्या महिलांनी ज्या महिला अपात्र असूनही पात्र ठरलेल्या आहेत, जसं की वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असूनही त्यांचे अर्ज पात्र झालेले आहेत, त्यांना पैसे दिले गेले आहेत, त्यांचे पैसे परत घेत आहे. आणि याप्रमाणे सर्व अर्जांची छाननी ही कसून चाललेली आहे. ज्यां ज्यांना चुकून पैसे ज्या दिले गेले त्यांचे पैसे परत घेतले जात आहेत. तर जे सर्व आहे खरोखर जे पात्र आहेत त्यांना पैसे येतील, उशीर लागेल पण येतील पैसे. हेच मी तुम्हाला सांगत आहेत की तुमचे जर वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे, जर तुमच्याकडे फोर व्हीलर नाही आहे, जर तुम्ही तुम्हाला तुम्ही खरोखर पात्र आहात लाडकी बहीण योजनेसाठी, तर तुमचे अर्ज छाननी होऊन तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. फक्त तुमच्यासाठी एकच अट अट आहे की मी तुम्हाला जसं आत्ताच सांगितला मुद्दा, तिसरा मुद्दा, की जर तुम्ही तुमचं एकच बँक अकाउंट तुम्ही मेंटेन करा, त्याच्यामध्ये तुम्ही अपडेटेड ठेवा ती बँक आणि काही ना काहीतरी छोटं मोठं ट्रान्झॅक्शन करत राहा, किंवा तुम्ही बँकेला सांगून ठेवा की या माझ्या बँक अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहे. तर आता सरकारच्या नियमानुसार तुम्ही मिनिमम बॅलन्समुळे माझ्या बँक बँक खात्यातील लाडकी बहीण योजनेचे पैसे कट करा करू नका म्हणून तुम्ही व्यवस्थित गोड भाषेत तुम्ही बँकांशी तुम्ही जर संपर्क ठेवला तर तुम्हाला नक्की तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. आता बघूया पुढचा मुद्दा. म्हणूनच लाखो अर्ज मंजूर असूनही खात्यात पैसे जमा नाही. हेच मी तुम्हाला सांगत आहे की शासनाने हेच सांगितलेलं आहे की उशीर का लागतोय, इतके जण सांगतायत आणि ही माहिती जातीये सगळी सरकारकडे की बरेच ताईंचे रोज कमेंट्स आहेत आणि मला ते कमेंट्स वाचून मला फार दुःख होतं, कारण की ज्यां ज्या ॲक्च्युली खरंच आहे हे, ज्यांना गरज आहे, ज्यांना खरोखर आवश्यकता आहे त्यांच्याच खात्यामध्ये पैसे जमा होत नाही आहे हो. आणि कसं आहे आता सरकार त्याच्यासाठीच तुमच्यासाठी सगळं काही करत आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. जर तुम्ही खरोखर पात्र असाल लाडकी बहीण योजनेच्या नियमात, जर तुम्ही अट अटी आणि नियमामध्ये जर तुम्ही बसत असाल, जर पात्र असाल की जसं की तुमचे अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न नाही आहे, वार्षिक उत्पन्न हे तुमचं अडीच लाखांपेक्षा जास्त नाही आहे आणि तुमच्याकडे फोर व्हीलर नाही आहे, आपल्याला खरोखर आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ होण्याची आवश्यकता आहे आणि संजय गांधी निराधार योजनेचा तुम्ही लाभ घेत नसाल तर तुमच्या खात्यामध्ये उशीर लागेल पण नक्की तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जमा होणार. जसे की ज्यांचा एक हप्ता राहिला असेल त्यांना एक हप्ता मिळेल, ज्यांचे तीनही हप्ते राहिले असेल तर तीनही हप्ते मिळतील. तर हे सर्व तुम्ही म्हणून तुम्ही कमेंट्स करत राहा ताई सर्व आणि सर्व माझे भाऊ, तुम्हाला परत सांगत आहे तुम्ही कमेंट्स करत राहा, तुम्हाला जे पण काही अडचणी आहे ते तुम्ही कमेंट्स करत राहा.
की जेणेकरून ही सर्व माहिती सरकारकडे पोचेल, हा सर्व डेटा सरकारपर्यंत पोचेल आणि सरकार लवकरात लवकर यावर निर्णय घेईल आणि ज्या महिला आहेत, आपल्या कष्टकरी महिला, ज्या गरजू महिला आहेत, त्यांच्यापर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल, त्यांना त्यांच्यापर्यंत त्यांच्या खात्यामध्ये लाडकी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. तर आता हा व्हिडिओ तो तुम्ही बघितला असेल, सगळं ऐकलं असेल, व्यवस्थित तुम्हाला सगळं समजलं असेल, तरीसुद्धा तुम्हाला ज्या पण काही अडचणी आहेत तर तुम्ही कमेंट करत राहा. मी तुमच्या सर्व कमेंट्सवर उत्तरं देत आहे. तुमच्या स प्रत्येक कमेंट मी वाचत आहे. फक्त मी आता काल मी काही कमेंट्सला मी रिप्लाय नाही करू शकले, त्याच्याबद्दल मी क्षमस्व आहे. तरीसुद्धा मी पुन्हा तुम्हाला तुमच्या सर्व कमेंटसाठी मी परत लाईव्ह येणार आहे आणि लाईव्हमध्ये मी तुमच्या सर्व कमेंट्सचे उत्तरं देणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला पुन्हा सांगत आहे की तुम्ही जे पण काही प्रश्न आहे ते तुम्ही कमेंट करत राहा. आणि ताई सर्व आणि सर्व माझे भाऊ, मला तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओ. सर्वांनी व्हिडिओ माझा लाईक करा, कृपया करून कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा आणि प्लीज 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 सर्व गरजू महिलांपर्यंत, ज्या ताईंना ज्या भाऊंना या व्हिडिओची आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ प्लीज शेअर करा. त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, पाठवा, म्हणजे जेणेकरून त्यांचेसुद्धा ते सुद्धा निश्चिंत होतील. त्यांना सरकारचं हे अपडेट्स त्यांच्यापर्यंत जर पोहोचलं ना, कारण की हे नवीनच आलेले अपडेट्स मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देत आहे. हे व्हिड हे अपडेट जर त्यांच्यापर्यंत पोहोचलं तर ते निश्चिंत होतील. आणि इथपर्यंत सबुरी ठेवली आहे तर अजून थोडी सबुरी ठेवा, है की नाही? कारण की यूट्यूबवरचा सर्व डेटा शासन कलेक्ट करतं आणि त्यानुसार ते निर्णय पुढे घेत असतात. त्याच्यामुळे काळजी नका करू, कमेंट्स करत राहा. आणि तुम्हाला मी आणखी एक विनंती करते, तुम्ही समजून घ्या मला, कारण की असं वाटतं काय आहे हो व्हिडिओ बोलायला आणि व्हिडिओ बनवायला काय लागतं, काही लागत नाही, पण असं नाही आहे. व्हिडिओ बनवण्यासाठी भरपूर स्ट्रगल करावं लागतं. मला मला तरी भरपूर स्ट्रगल करावं लागतं, कारण की मला घरून मला सहकार्य नसल्याने मला वेळ ॲडजस्ट करून मला व्हिडिओ बनवावा लागतो आणि सर्व ॲडजस्टमेंट करावी लागते मला. वेळ जसा वेळ मिळेल तसा मी व्हिडिओ बनवते, जसा वेळ मिळेल तसा मी व्हिडिओ एडिट करते, मग नंतर तो अपलोड करायचा असतो, मग तो तुमच्यापर्यंत पोहोचतो. भरपूर स्ट्रगल आहे, भरपूर कष्ट आहे. मला जर दिवसभर वेळ नाही मिळाला तर मी रात्र रात्रभर मी व्हिडिओ जमा कर अपडेट शोधते, घेते सगळे अपडेट आणि मग नंतर मी व्हिडिओ बनवते, तयार करते सगळं. आणि कोणी जेव्हा नसतं तेव्हा मी व्हिडिओचे सगळं रेकॉर्डिंग करते, व्हॉईस रेकॉर्डिंग करते, मग मी व्हिडिओ बनवते, अपलोड करते, मग तो तुमच्यापर्यंत पोहोचतो. भरपूर कष्ट, भरपूर मेहनत आहे भाऊ, भरपूर मेहनत करावी लागते ताई माझ्या. सर्व सर्वांना माझं सांगणं आहे, तर प्लीज माझ्या चॅनलला जास्तीत जास्त माझे मला सपोर्ट करा. माझं चॅनल सगळे जास्तीत जास्त जणांनी माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा.
म्हणजे पुढे महत्त्वाचा व्हिडिओ आला की तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येईल, म्हणून तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा आणि मला सहकार्य करा. जास्तीत जास्त माझे ताई, भाऊ, मै बहीण, माझे सर्व माझे सर्व मित्रमैत्रिणी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला सहकार्य करा. So thank you very much. तुम्ही सगळेजण आनंदी राहा आणि सर्वांना आनंद देत राहा. Thank you.